आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाचे गुलाबजामून. तर आजपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गुलाबजामून पाहिले असतील, पण यामध्ये आपण काहीच वापर न करता फक्त आणि फक्त घरच्या इन्ग्रेडियंट्सपासून गव्हाचे गुलाबजामून एवढे मस्त कसे करायचे ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण काही सिक्रेट टिप्स असतात, तर तुम्ही मिस केलात तर तुम्हाला व्यवस्थित गुलाबजामून बनवता येणार नाहीत. बघा पाक पण कसा करायचा, थिकनेस कशी करायची पाकची, आणि बघा स्पंजी पण होतो गुलाबजामून, बघू शकता तुम्ही. आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे. आतमधून कट करूनही दाखवते तुम्हाला मी, बघा हे बघा आतमधून पण जसं पाहिजे तसं आहे. तर कोणीही म्हणणार नाही की तुम्ही घरी केलात. तर चला लगेच शिकूयात वेळ न घालवता गुलाबजामून, ते पण गव्हाच्या पिठाचे. तर मी बघा एक चमच टाकलेला आहे पीठ, त्यानंतर दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर चहा सहा टेबलस्पून मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. छोटूसा चम्मच मी ह्याच्यासाठी वापरला आहे की तुम्हाला समजावं की प्रमाण व्यवस्थित घ्यायचं. तर आता मी टाकत आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर आठ टेबलस्पून मी टाकलेला आहे दूध पावडर आणि सहा टेबलस्पून टाकलेला आहे चपातीचं पीठ, म्हणजेच गव्हाचं पीठ सहा टेबलस्पून आणि दूध पावडर आठ टेबलस्पून. म्हणजे ह्या स्पूननी घेतलेला आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा या पद्धतीनं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर दोन विलायची मी एकदम बारीक कट करून म्हणजे क्रश करून टाकत आहे. आधी कुटून घेतले मी त्याला, आता क्रश करून टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण याच्यामध्ये दूध पावडर आहे आणि चपातीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर त्यानंतर बघा पाव किलो दूध होतं, फक्त पाव किलो, तर त्याचं थोडंफार घट्ट करून घेतलेलं आहे मी. तर तुम्ही इथं दूध टाकलात तरी चालेल, किंवा तुम्ही दूध खा वाटत नसेल, काही जणांना दूध बिलकुल आवडत नाही, त्याचा स्मेलही आवडत नाही, तर इथं तुम्ही फक्त मी जेवढं दूध टाकत आहे तेवढं पाणी टाकलात तरी चालेल. तर बघा हे बघा थोडंसं मी घट्ट करून घेतलेलं दूध आहे, तर हे थोडं थोडं टाकून आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो तशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचे. तर चिकट चिकट लागेल तुम्हाला, काही हरकत नाही, तसंच मळून घ्या. परत थोडं थोडं आपल्याला जर तुम्ही पाणी टाकायचं असेल तर काहीही हरकत नाही, अप्रतिम पाण्याने सुद्धा गुलाबजामुन बनतात.
जसं मी इथं घट्ट केलेलं दूध टाकत आहे तसं तुम्ही पाणी यूज करा. फक्त एवढं लक्षात ठेवा की एक एक चमच आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे, जसं मी इथं घट्ट केलेलं दूध टाकत आहे. आणि असं आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे. असं चिटकत असेल हाताला तर चिटकू द्या, बिलकुल घाबरायची गरज नाहीये, व्यवस्थित मळून घ्यायचे. परत मी इथं दूध टाकलेलं आहे आणि परत मळून घ्यायचे. तर केवढं मळून घ्यायचे सांगते मी तुम्हाला. हे बघा, इथपर्यंत मळून घ्यायचे, पूर्ण पण मळून घ्यायचं नाही. एवढं मळून घेतल्याच्या नंतर आपल्याला अर्धा टीस्पून अर्धा टेबलस्पून आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. आणि त्यानंतर त्याच चमच्यांनी अर्धा चमच खायचा सोडा टाकलेला आहे, त्याच चमच्यांनी आपल्याला दोन चम्मच कडवलेलं तूप टाकायचं आहे. तर तुम्ही इथं ऑइलसुद्धा टाकू शकता, तुमची इच्छा आहे. खूप जणांना तुपाचा स्मेल हा बिलकुल आवडत नाही, तर त्यांनी जे आपण खातो ते ऑइल वापरलं तरीही चालेल. एवढंच की ते ऑइल तुम्ही काही काही पदार्थ तळून जे उरलेलं ऑइल असतं ते वापरायचं नाही आहे, त्याला वास नाही पाहिजे. जे ऑइल आपण खायला वापरतो ते यूज केला तरीही चालेल. फक्त तुम्ही तळवल्याच्या नंतर जे उरलेलं ऑइल असतं ते नका वापरू, कारण त्याचा स्मेल खूप वेगळा येतो गुलाबजामुनमध्ये. तर इथं आपण अर्धा टीस्पून खायचा सोडा टाकलेला आहे, म्हणजेच अर्धा चमच खायचा सोडा टाकलेला आहे आणि दोन चमच ऑइल टाका, किंवा ऑइल नाही टाकायचं असेल तर दोन चमच तूप टाका आणि व्यवस्थित मळून घ्यायचे. जसं आपण चपातीचं पीठ मळून घेतो तशा पद्धतीनं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता असेल तर आणखी एक चमच तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं व्यवस्थित आपल्याला बराच वेळ मळून घ्यायचा आहे. कमीत कमी दोन ते तीन मिनिट आपल्याला कंटिन्यू मळून घ्यायचं आहे. तर बघा, असं पीठ आहे, तर कुठंपर्यंत मळून घ्यायचे सांगते मी तुम्हाला. हे बघा, पूर्ण कापसासारखं मऊ झालेलं आहे. तर कंटिन्यू कंटिन्यू मळून घेतल्याच्या नंतर जो हाताला जे पीठ चिटकतं ना, तर ते बिलकुल चिटकत नाही. बघा, हे पूर्ण म्हणजे मळून एकत्रित येतं, एक जीव होतं. तर इथंपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर त्यानंतर चला आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊयात. तुम्हाला लंबगोळे करायचे असतील तर तुम्ही लंबगोळे करून घ्या, गोलाकाराचे करायचे असतील तर गोलाकाराचे करून घ्या. सुरुवातीला मी सगळे सेम यावेत म्हणून छोटे छोटे सेम आकाराचे तोडून घेत आहे. बघा, पूर्ण तोडून घेतलेले आहे. आता व्यवस्थित गोल गोल करूयात. अशा पद्धतीने व्यवस्थित गोल करून घेऊयात. दाखवते मी तुम्हाला बघा.
हे बघा, अशा पद्धतीनं क्रॅश पडू द्यायचं नाही आहे, त्याला व्यवस्थित गोल आकार करून घ्यायचा आहे किंवा लंबगुळा करायचा असेल तर तुम्ही लंबगुळे पण करू शकता. हे बघा, हे गोल करून थोडंसं प्रेस करून असं करायचं. तर अशा पद्धतीने सगळे गुलाबजामून बनवून घेऊयात. सगळे गुलाबजामून बनवून रेडी आहेत. टोटल पंधरा गुलाबजामून झालेले आहेत, बघू शकता. यापेक्षा तुम्ही कमी साईजचे केलात तरी चालेल, कारण ते तळवल्याच्या नंतर खूप डबल होतात आणि चाचणीमध्ये टाकल्याच्या नंतर परत आणखी डबल होतात, त्यामुळे याच्यापेक्षा कमी साईज करायची असेल तरीही चालेल. तर तेल टाकून घेतले कढईमध्ये. तर आपल्याला हे मीडियम आचवर गरम करायचं आहे. मीडियम आचवर झाल्याच्या कसं कळायचं तर थोडंसं टाकून बघा, असे बुडबुडे आल्याच्या नंतर समजायचं की तेल गरम झालेलं आहे. तर त्यानंतर मीडियम आच आहे, गरम झालेलं आहे तेल पाहिजे तसं. त्यानंतर पूर्ण कमी गॅस करून घ्या आणि त्यानंतर हे गुलाबजामून यामध्ये टाकायचे आहेत. अशा सिक्रेट पद्धती असतात, तर त्यामुळं स्किप न करता माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सगळे गुलाबजामून यामध्ये टाकून देऊयात. परत एकदा सांगते, मीडियम गॅस करून आपल्याला पाहायचे व्यवस्थित गरम झालं का, त्यामध्ये थोडं टाकून बुडबुडे आल्याच्या नंतर समजायचे की व्यवस्थित झालं आहे. त्यानंतर पूर्ण गॅस कमी करायचे आणि त्यानंतर गुलाबजामून यामध्ये टाकायचे आहेत. बघा, स्किप न करता मी सांगत आहे, स्किप न करता दाखवतही आहे. तर हळूहळू आपल्याला टच करून हे गुलाबजामून पलटून घ्यायचे, ज्यामुळे हे खाली टच होऊन पूर्ण ब्लॅक कलर येणार नाही त्याला. तर त्यामुळं आपल्याला थोडं थोडं हलवायचे आणि त्यानंतर हळूहळू आपल्याला सगळीकडून परतून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीनं. वाव, आताच खूप मस्त स्मेल येत आहे. किती सुंदर कलर दिसत आहे बघा. आणि तुम्ही बघू शकता जेवढे आपले गुलाबजामुन होते त्याच्यापेक्षा डबल झालेले आहेत. हे बघा, वाव, मस्तच. थोडी जरी मदत झाली असेल ना, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर खरंच तुम्हाला आवडले असतील आणि खरंच केल्याच्या नंतर छान झाले असतील तर मला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंटमुळं मला खूप सपोर्ट भेटतो आणि मला उत्साह भेटतो की मी छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू. व्यवस्थित परतून घ्या आणि तुम्हाला जसा कलर पाहिजे तसा करून घ्या. आपल्याला गॅस मीडियम किंवा हाय लेवल हाय करायचा नाही आहे, कमीच आचेवर कमी गॅसवर आपल्याला कंटिन्यू असं परतून घ्यायचं आहे, ज्यामुळं आतून पूर्ण शिजून येईल. तर तुम्हाला ब्लॅक कलर हवा आहे, ब्राऊन कलर हवा आहे किंवा पिंक कसा पद्धतीचा कलर हवा आहे त्या पद्धतीनं तुम्ही जेवढा वेळ तुम्ही करसाल तेवढा गडद कलर येईल, तेवढा डार्क कलर येईल. तर जसा पाहिजे तसा तुम्ही कलर करून घेऊ शकता. तर मला ब्लॅक ब्राऊन कलरचेच गुलाबजामुन छान वाटतात. तर मी बघा मी इथंपर्यंत कलर येऊ दिलेला आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर चला आपण काढून घेऊयात.
जवळून बघू शकता तुम्ही, बिलकुल एकही गुलाबजामून फुटलेला नाहीये आणि मस्त पाहिजे तसा कलरही आला आहे आणि आतून पण तुम्हाला दाखवतेच मी, मस्त पूर्ण शिजलेला आहे. तर परफेक्ट गुलाबजामून झालेले आहेत, ते पण गव्हाच्या पिठाचे. नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला पुढची प्रोसिजर करून घेऊयात. हे बघा मस्त दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला बनवायची आहे चाचणी. तर त्यासाठी आपण साखर किती घ्यायची, पाणी किती टाकायचं आणि कशी प्रोसिजर करायची पूर्ण सांगणार आहे. बघा, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने तुम्ही साखर घेतलेली आहे त्या वाटीने पाणी घ्यायचं आहे. तर तुम्हाला बघा, जास्त चा कोणाला जास्त पाक आवडतो, कोणाला जास्त पाक आवडतो, कोणाला कमी पाक आवडतो. जास्त पाक करायचा असेल तर तुम्ही दोन वाटी घ्या, कमी पाक करायचा असेल तर एक वाटी घ्या. तर बघा, पंधरा गुलाबजामुनसाठी एवढा पाक बस आहे, त्यामुळं मी तेवढं घेतलेलं आहे. तर एक विलायची टाकून दिलेली आहे मी. आधी पण आपण दोन टाकलो होतो क्रश करून बारीक करून, इथं एक टाकलेली आहे. तर बघा, तर आपल्याला कुठंपर्यंत चालवायचे, कुठंपर्यंत चाचणी करायचे सांगते. तर हे बघा, असं पाहायचे आणि आपल्याला तार बिलकुल करायचं नाहीये. तार न होता थोडीशी घट्ट चाचणी करायची, म्हणजे तार जेव्हा होतो ना त्याच्या आधी जी जी प्रोसिजर आहे तिथंपर्यंत आपल्याला करायचे. हे बघा, असं करायचे, घट्ट चाचणी करायचे, पण तार बिलकुल यायला नाही पाहिजे. तर तार जर आला तर आपली चाचणी पुढे गेली असं समजायचं, पण तार येऊ द्यायचा नाही. घट्ट पाक पाहिजे पण तार न आलेला. पाक झालेला आहे, पाक थंड करायला ठेवला आहे. तर कुठंपर्यंत थंड करायचा, हातमध्ये टाकू बोट टाकून पाहायचं आणि आपण सहन करू शकतो तेवढं गरम पाहिजे. आपण सहन करू शकतो तेवढं गरम पाहिजे. आपण जर बोट आतमध्ये टाकलो तर आपल्याला सहन होऊ शकतं एवढं थंड होऊ द्यायचे, म्हणजे एवढं ते गरम ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपले पूर्ण गुलाबजामून टाकायचे आहेत. आणि तीन तास ते साडेतीन तास आपल्याला हे खायचे नाही आहेत, तोपर्यंत आपण असेच यामध्ये डीप करून ठेवायचे आहेत. तर त्यामुळं मोठंच भांडं घ्या ज्यामध्ये आपण पाक पाकामध्ये गुलाबजामून टाकणार आहोत, कारण ते पाक पूर्ण ऑब्झर्व करतात, शोषून घेतात आतमध्ये. तर त्यामुळं त्यांना स्पेस पाहिजे असतो, जागा पाहिजे असते. तर त्यामुळं एक मोठं भांडं घेऊन त्यामध्ये पाक टाकून असं डीप करून व्यवस्थित मिक्स करून घ्या, ज्यामुळं पाक वरती पण येतो. आणि आता आपल्याला तीन ते साडेतीन तास असंच ठेवायचं आहे बंद करून.
तर तीन ते साडेतीन तास झालेले आहेत, आणखी परत डबल झालेले आहेत गुलाबजामून. पूर्ण पाक ऑब्झर्व करून घेतलेला आहे त्यांनी. बघा पाक बिलकुल अर्धाच उरलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त तोंडाला पाणी सुटलेलं आहे, छान अगदी अप्रतिम गुलाबजामून झालेले आहेत. स्मेल पण मस्त येत आहे, चाचणी पण मस्त झालेली आहे, पाक पण पाहिजे तसा घट्ट झालेला आहे, जास्त पातळी नाही, जास्त घट्ट नाही. स्पंजी पण बघा, हे बघा स्पंजी पण झालेला आहे. कोणीही म्हणणार नाही की तुम्ही बाहेरून आणलेले नाहीत म्हणून. तर बघा मी कटही करून दाखवते तुम्हाला. आतमध्ये पण बघा पूर्ण शिजलेला आहे, आतमध्ये पण पूर्ण पाक पण गेलेला आहे. हे बघा तुम्हाला दाखवते मी. नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडलीच असेल, नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर मस्त राहा, आनंदी राहा, मजेत राहा, छान खा, छान राहा. माझी नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत thank you.